नाशिक रोडच्या जुना चेहडी रोड परिसरातील श्री सप्तशृंगी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळातर्फे नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा मंडळाचं हे तिसावं वर्ष आहे. शिवसेना ठाकरे गटाचे युवा पदाधिकारी योगेश गाडेकर आणि उद्योजक विशाल गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित पारंपरिक पद्धतीने मोठ्या भक्तिभावाने नवरात्र उत्सव साजरा होतोय. देवी पूजनानंतर देवीची मूर्ती चेहडी पंपिंग मराठा कॉलनीसह परिसरातून भव्य मिरवणुकीद्वारे आणण्यात आली.
या नवरात्र उत्सवानिमित्त नाशिकमधील सर्वच माता भगिनींना मी नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज आजच्या आगमन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थित म्हणून आमचे नाशिकचे लाडके खासदार माननीय श्री राजाभाऊ वाजे, महानगर प्रमुख प्रथमेशजी गीते, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, तसेच माजी नगरसेवक केशव तात्या पोरजे, संतोषजी साळवे, योगेशजी भोर, भारतीताई ताजनपुरे, प्रथमेश गीते व शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आज या आगमन सोहळ्याच्या मिरवणुकीला सर्वजण उपस्थित राहिले. त्यांचेही या ठिकाणी मी मंडळाच्या वतीने मनापासून
आज या आगमनाच्या सोहळ्यासाठी आदरणीय खासदार आहेत, आमचे सर्व महानगर प्रमुख आहेत, सर्व पदाधिकारी आणि अतिशय उत्साहात प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो आणि पुढच्या काळामध्ये या भागातून या दोन्ही प्रतिष्ठानांच्या माध्यमातून अशाच सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक कार्य घडो. आणि आज आमच्या ताईची आम्हाला आठवण येते आणि त्यांचा जो त्यांनी समाज कार्याचा जो वसा पुढे योगेशजी गाडेकर करतील, इथली जनता सुद्धा त्यांच्याबरोबर राहील.
याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना जिल्हाप्रमुख डी बी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी नगरसेविका भारती ताजनपुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha news, Nashik road.